ठाणेकरांनी गेली सव्वीस वर्ष उचलून धरलेल्या या मालवणी महोत्सवात खवैयांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागणार आहे तेव्हा दहा दिवस नागरिकांसाठी ही एक प्रेक प्रकारची मेजवानीच आहे असं प्रतिपादन ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी केलं कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे दहा ते, ते एकोणीस जानेवारी या कालावधीत मालवणी महोत्सवाचं आयोजन केलं आहे तर सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्तावरती या ठिकाणी अग्निहोत्र होम करण्यात आल्यानंतर ठाण्याचे आमदार संजय कळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघ आमदार निरंजन डावकरे यांच्या हस्ते या मालवाणी महोत्सव पार पडले भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वागुले परिवहन सदस्य विकास पाटील उपाध्यक्ष सागरमध्ये संतोष देशमुख इत्यादी उपस्थित होते आमदार केळकर आमदार डावकरे यांनी या महोत्सवातील स्टॉलवर फेरफटका मारून खानदेशी भोजनाचा आस्वाद घेतला यावेळी माध्यमाविषयी बोलताना केळकर यांनी कोकणातील व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध दुब व्हावी तसेच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने सव्वीस वर्ष सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवत आहेत ठाणेकरांनी उसलुंदरीला मालवणी महोत्सव आहे विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच कव्यांसाठी दहा दिवस येथे विविध खाद्यपदार्थांची रेलचेल रेलछेल पाहायला मिळणार आहे

सव्वीस वर्ष आता हे सव्वीसाव्या वर्षामध्ये यांचं पदार्पण झालंय विविध स्टॉल या ठिकाणी ठेवलेले आहेत मंदिराची उभारणं आहे याचा आजपासून उद्घाटन झालंय हे मी जाहीर करतो या ठिकाणी अत्यंत महत्वाचं म्हणजे अग्निहोत्र देखील रोज संध्याकाळी होत आणि त्याच्यामुळे अग्निहोत्र ही एक अग्नीची पूजा आहे अग्नीची उपासना आहे ठराविक वेळेला सूर्यास्ताची जी वेळ असते त्यावेळेला हे होतं आणि त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रबोधनाचे कार्यक्रम आणि या स्टॉलच्या माध्यमातून फार मोठ्या संख्येने लाखो लोक पुढची दहा दिवस या ठिकाणी येतात हे सीताराम राणेंच्या नेतृत्वाखालचं मोठं कर्तृत्व आहे सातत्य ठेवणं हे फार कठीण काम असतं पण त्यांनी जे सातत्य ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या स्टॉलच्या माध्यमातून अनेकांना फार मोठा या ठिकाणी मार्केट देखील मिळतं आणि त्यांना या ठिकाणी व्यवसाय देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतो ठाणेकरांनी हा उचलून धरलेला असा मालवणचा उत्सव आहे मालवणी उत्सव आहे आज या इकडे मालवणी महोत्सवाची सुरुवात होते आणि माननीय सीतारामजी राणे यांच्याकडनं गेली सव्वीस वर्ष सातत्याने या महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे या महोत्सवाच्या माध्यमाने खऱ्या अर्थाने जो एक खरा शेतकरी आहे तो मासे मासेमारी करणारा असेल त्याचबरोबर शेती करणारा असेल यांना एक खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमाने होतं तुमच्या माध्यमातून सर्व ठाणेकरांना विनंती करायची या दहा ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी द्या आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून मालवणी पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा सहकार्य करा अशी मी विनंती करेन या दहा दिवसात एकदा तरी मालवणी महोत्सवाला भेट द्या असे तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन ह्या ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे काही वराडी पद्धतीचं आहे गेल्या सव्वीस वर्षामुळे सव्वीस वर्षामध्ये वर्षा वेगवेगळे वेग वेग लोक येऊन मालवणी महोत्सवावरून आपल्या सुद्धा काय म्हणतात स संस्कृती परंपरा जपतात त्याचाचही प्रकार आहे या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण लोकांसाठी या सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवयांसाठी उपलब्ध करून देतो या भागामध्ये दे राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे वेगवेगळ्या राज्यातला आहे वेगवेगळ्या राज्या जाती धर्माचा आहे वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येकजण या मालवणी महोत्सवात येतो प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो